या ठिकाणी आज आझाद मैदानात अ, सन्मान्य विठ्ठल भाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो आदिवासी आलेले आहेत आणि या सर्व हजारो आदिवासींचं या कष्टकरी शेतकरी आदिवासी संघटनेचं म्हणणं असं आहे की जे गावठाण आहेत अ, ते त्यांच्या नाव ते या आदिवासींच्या नावावर करा. ते ज्या जमिनी वर्षानुवर्ष कसतायत त्या जमिनी त्यांच्या नावावर झाल्या पाहिजेत. आणि ही मागणी मला वाटतं <clears throat> काही वेगळी किंवा गैर नाही, ही नैसर्गिक मागणी आहे जी अनेक वर्ष सगळे आदिवासी मिळून लढ लावून धरतायत, लढतायत. आणि सरकार त्याची दखलच घेणार नसेल तर मग स- या सामान्य माणसांकडे पर्याय काय उरतो? तर आज आणि आज परिस्थिती महाराष्ट्रातली, देशातली अशी आहे की सत्ताधारी लुटायचं सोडत नाहीत आणि जे विरोधक आहेत ते घरात बसायचं थांबत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत सामान्य माणसातूनच पर्याय पुढे येईल आणि तो आला पाहिजे, यासाठी आम्ही ही घोषणा करत आहोत की यापुढे कदाचित ती सामान्य माणसं राजकीय पद्धतीचं काम करायला सुरुवात करतील.
आणि नेतृत्वाची गरज आहे त्याबद्दल.
अर्थातच, कारण या हे आदिवासी असतील, दलित असतील, कष्टकरी महिला असतील, सगळा कष्टकरी वर्ग आहे, शेतकरी आहे, अ, अल्पसंख्याक समुदाय आहेत. आज जे देशात जे वातावरण आहे या सर्वांची दखल घ्यायला कोणी तयार नाहीये. या सर्वांचं नेतृत्व सोडत, पण यांची साधी दखलही घ्यायला घ्यायला जर तयार नसतील तर या माणसांनी स्वतःचं नेतृत्व करावं. हा आणि हा पुरोगामी चळवळीचा खूप आधीपासूनचा नारा आहे. हमारे गाव में हमारा राज जेव्हा आम्ही असं म्हणत होतो किंवा आमचा ज्याचा प्रश्न त्याचं नेतृत्व लोकांच्या संघटनेमार्फत आम्ही ते म्हणत होतो, ते आज अ, रस्त्यावर उतरून ते सिद्ध करण्याची गरज आलेली आहे असं वाटतं. आणि म्हणून आम्ही अ, एका वेगळ्या पर्यायाच्या विचारांमध्ये असलेले सगळे दोस्त मंडळी आहोत, ज्यात वेगवेगळ्या संघटनांची मुंबईतली त- तरुण प्रोग्रेसिव्ह मंडळी आहेत.
प्रत्येक पाड्यातून इथे महिला उपस्थित आहे, पुरुष उपस्थित आहेत, लेकरांना आपल्या घेऊन उभे आहेत. काय विषय आहे, काय मुद्दा घेऊन आज या ठिकाणी तुम्ही आलेला आहात?
अ, खरं तर हे मुंबईचे मूळ निवासी भूमिपुत्र आदिवासी मंडळी आहेत. ह्यांची सुंदर अशी गावं आहेत. म्हणजे मुंबईचं खरं सौंदर्य जर आपल्याला बघायचं असेल तर आदिवासी पाड्यांवरच दिसेल. या गावांच्या जवळ असणारी निसर्ग संपदा, तिथे असणारी तलावं, ही सगळी त्यांनी राखलेली अ, हे आहे तिथली वनसंपदा. आणि आज जी मुंबईला स्वच्छ, सुंदर, शुद्ध हवा जी काही शिल थोडीफार मिळते, ही केवळ आणि केवळ ह्या मुंबईतील आदिवासी पाड्यांमुळेच अ, शक्य होते. आणि त्यामुळे हे लोक त्यांच्या गावांमध्ये आहेत, ते कुणाच्या दुसऱ्या याच्यामध्ये नाही आणि मुंबईत ते आलेले नाही आहेत, मुंबई त्यांच्या घरादारापर्यंत पोहोचलेली आहे. तर तो तो हे आहे. त्यामुळे ते बेचैन आहेत की आता हे आमच्या घरात घुसलेत आणि आता आम्हालाच बेघर ठर करण्याच्या प्रयत्नात आहेत, म्हणून हा विरोध करण्यासाठी इथे आलेलो आहोत.
निवडणुका आल्या की आदिवासी पाडे सगळ्यांना आठवतात आणि आदिवासी पाड्यांमधले प्रॉब्लेम्स आठवतात, परंतु जेव्हा निवडणुका ओसरतात त्यानंतर हे प्रॉब्लेम कुठेतरी विरळून जातात. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मुळात कसं आहे की हे केवळ आदिवासी पाड्यांपुरतंच मर्यादित नाहीये, तर झोपडपट्ट्यांमध्ये किंवा सगळीकडेच ही बोंब आहे की निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येकाला गाजर दाखवलं जातं. निवडणुकीची जी यंत्रणा ज्या पद्धतीनं राजकीय पक्ष राबवतात ती मुद्द्यांवर किंवा लोकांच्या प्रश्नावर राबवली जात नाही, तर ती केवळ नोटा वा म्हणजे पैशाच्या मार्फत किंवा पैशाच्या बळाचा वापर करून, गुंडांचा वापर करून आणि अतिशय अवैध म्हणजे ज्याला आपण असंसदीय मार्गाने संसदेच्या साठी लोक निवडण्याची जी प्रकार प्रथा आहे ते ती बंद व्हायला पाहिजे आणि सनदशीर मार्गाने योग्य लोक निवडून गेले पाहिजे. यासाठी लोकांनी यावेळेला एक प्रयोग आम्ही केला होता. माझ्याबरोबर रवी भाऊ आणि आमचे बरेच कार्यकर्ते होते. लोकवर्गणीतून एक लाख पन्नास हजारच्या जवळपास लोकांनी एकत्र केले आणि एकशे अठ्ठावन्न जोगेश्वरी पूर्वमधून लोकांनी मला उभं केलं होतं आणि त्यांच्याच पैशाने म्हणजे त्याला लागणारी दहा हजार रुपये डिपॉझिट पण लोकांनीच भरली होती. तर मला असं वाटतं प्रत्येक विधानसभेच्या क्षेत्रामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये या पद्धतीनं लोकांनी पुरस्कृत केलेले लोकांचे उमेदवार उभे राहिले पाहिजेत आणि ते निवडून आणण्यासाठी पुढच्या काळामध्ये प्रयत्न झाला पाहिजे. कारण आम्ही बेचाळीस वर्ष हे सगळं करतोय, मी स्वतः तरी आणि माझ्या बरोबरचे कार्यकर्तेही रविभाऊ सारखे जे आहेत ते अनेक वर्ष आम्ही हा लढाई लढतो, तर हा बदल तर व्हायला हवा.
आजच्या मा- आंदोलनातून तुम्हाला सरकारकडे काय मागण्या क- करायच्या आहेत?
सरकारकडे मागणी हीच आहे, आम्हाला तुम्ही काही देऊ नका पण आमच्याकडे जे आहे ते काढून घेऊ नका. पहिली गोष्ट, आमच्याकडे जमिनी आहेत, आमची गावठाणं आहेत, ती संरक्षित करा. आमच्या शेत जमिनी आहेत त्या आम्हाला कायमस्वरूपी मालकी हक्काने द्या आणि आम्ही ज्या घरामध्ये राहतोय त्या घराखालच्या जमिनीचा आम्हाला मालक घोषित करा. जे ऑलरेडी त्यांनी काही जी आर वगैरे काढले त्याची अंमलबजावणी केली तरी आम्ही मालक घोषित होतोय. त्यानंतर आमच्या गावांमध्ये पाणी, वीज, रस्ते ज्या मानवी सुविधा आहेत, ज्याला आपण मूलभूत सुविधा म्हणतो, तर त्या मानवी मूलभूत सुविधा द्या. आमचीच तलाव, आमचंच सगळं, तरी पण आम्हाला प्यायला पाणी नाही. म्हणजे आमच्याकडे असं झालंय की धरण उशाला आणि घरड कोरड घशाला अशा पद्धतीचा एक म्हणजे आमच्या भागामध्ये हा सगळा प्रकार चालू आहे. तर ते होऊ नये यासाठी आमचा प्रयत्न आहे. सरकारचं असं एक म्हणणं आहे की त्यांनी एकशे नव्वद अगोदर बोलले होते एकर जमीन काढणार, मग त्यांनी ते नव्वद एकरवर आलेत आणि आता हे नव्वद एकर जमिनीवर कुणा कोणाचं पुनर्वसन करणार आहे, झोपडपट्टीवाल्यांचं करणार आहेत की आणि कुणाचं? तर आमचा आदिवासींचा विस्थापनाला विरोध आहे हे सांगण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद. Thank you so much.
Actually खरं तर अ, आदिवासी, अल्पसंख्याक, दलित, महिला, शेतकरी, कामगार या सगळ्यांच्या अ, जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यांना फसवलं गेलेलं असल्यामुळे जे नेते मंडळी उभा राहिलेले आहेत आज त्यांना इकॉनॉमिकली मोठे झालेले आहेत किंवा ई व्ही एम सारख्या मशनेचा घोटाळा करून ते आज नेतृत्व करत आहेत. पण आमचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्यांचा आवाज उठवणारी एक ताकद, शक्ती ह्याच जनतेतून एक निर्माण होते आणि त्याचं नेतृत्व हीच मंडळी करणार आहेत. आम्ही ते सिनेमाच्या माध्यमातून मांडत आहोत आणि सिनेमाला हे सत्ताधारी लोक विरोध करत आहेत. विरोध करण्यासाठी त्यांनी काही कायदे तसे तयार केले आहेत. आत्ताच नवीन कायदा दोन हजार चोवीसला त्यांनी असा करून ठेवलेला आहे की त्याच्यामध्ये जे परीक्षक असतात, जे सिनेमाचं परीक्षण करणारे, ते परीक्षक त्यांची नावं जाहीर करायची नाहीत. त्या परीक्षकांनी निर्माता दिग्दर्शकाबरोबर बोलायचं नाहीये, ते समोर येणार नाहीयेत. आर टी I खाली जरी माहिती मागितली तरी त्यांचं नाव एक्सपोज केलं जाणार नाही, असा कायदा केलाय. आणि त्या कायद्याच्या अंतर्गत तिथं जेवढे पण परीक्षक भरले आहेत ते सगळे एका विशिष्ट वर्गाचे लोक भरलेले आहेत. आमचं असं म्हणणं आहे की असे विशिष्ट वर्गाचे लोक म्हणजे डायरेक्टच बोलायचं म्हणलं तर एका ब्राह्मण जातीचे लोक तिथं भरून ठेवलेले आहेत आणि ते फक्त आणि फक्त वैदिक धर्माचे राखण करणारे आहेत. त्यामुळे बहुजनांचे जेव्हा जेव्हा विषय येतील, बहुजनांच्या जेव्हा जेव्हा व्यथा कथा मांडणारे सिनेमे येतील तेव्हा तेव्हा ते विरोध करतील. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे उकडून फेकून दिलं पाहिजे आणि असे कायदे हे न लोकांच्या समोर न येता हे कायदे त्यांच्या फायद्यासाठी करून घेत आहेत, ते कायदे उकडून फेकले पाहिजेत. आणि ह्यासाठी आम्ही ह्या संघटनेसोबत आहोत आणि ही संघटना आमच्या सोबत आहे. आम्ही वेगळे कोण नाही आहोत, आम्ही एकच आहोत.
हल्ला बोल कितपत हल्ला बोल आहे आता तुम्ही शेवटपर्यंत हल्ला बोलच सुरू असणार.
हम्म. हा पिक्चरचा टायटलच हल्ला बोल आहे आणि हा हल्ला बोल काय वेगळं नाहीये, हे आमच्या चळवळीचं एक घोषणा आहे, ब्रीदवाक्य आहे. जिथे जिथे तुम्हाला दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, गरीब, शेतकरी, कामगार, महिला जेव्हा रस्त्यावर उतरतो, आंदोलन करतो, तेव्हा त्यांचं पहिलं वाक्य असतं हल्ला बोल. त्यामुळे आमचं टायटल पण हल्ला बोल आहे. आम्ही तो हल्ला बोल विधान भवन, विधानसभा जिथे जिथे लागेल तिथे तिथे आम्ही करायला तयार व्यवस्थेच्या विरुद्ध.